नमस्कार मित्रो, आपल्याकडे गॅस कनेक्शन आहे का? गॅस कनेक्शन असेल तर सरकारकडून सबसिडी मिळते. ही सबसिडी तीनशे रुपयांपर्यंत असते. त्यामुळे आपल्या गॅस सिलेंडरला सबसिडी आहे किंवा नाही, त्याचबरोबर आपली सबसिडी बँक खात्यात जमा झालेली आहे किंवा नाही, कसं चेक करायचं दोनच मिनिटात सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तर पहा, आपल्याकडे एच पी, इंडेन किंवा भारत गॅस या कंपनीचं गॅस कनेक्शन असू शकतं. तर सर्वात प्रथम इंडेन कंपनीचं गॅस कनेक्शन असेल तर कशा प्रकारे आपण त्याची सबसिडी चेक करायचं हे आपण पाहूया. त्याचबरोबर एच पी गॅस कनेक्शनचं सुद्धा सबसिडी कशी चेक करायचं हे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देण्यात आलेली आहे किंवा पहा P M U Y dot G O dot in या वेबसाईटवरती यावं लागेल. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपलं गॅस सिलेंडर कोणतं आहे इथे पहा, तीन प्रकारचे गॅस सिलेंडर आहेत, भारत गॅस, एच पी गॅस आणि इंडियन गॅस. आपलं कोणतं गॅस आहे त्या गॅसवरती क्लिक करायचं आहे. त्यापूर्वी एक विनंती, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर इथं सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, महत्त्वाचं चॅनल आहे. तर पहा, आपल्या गॅस सिलेंडरच्या टाकीवरती क्लिक करायचं आहे. मोबाईलवरती सुद्धा तुम्ही ओपन करू शकता, डेस्कटॉप मोड ऑन ठेवा. यानंतर पहा, आता हे इंडियन गॅसचं आहे, एच पी गॅसचं कसं चेक करायचं हे व्हिडिओच्या एंडपर्यंत राहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. पहा, इथे आल्यानंतर पहा आपल्याला आता कोणता ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. इथं जो थंबचा ऑप्शन आहे गिव्ह your feedback online, याच ऑप्शनवरती क्लिक करा. सेम असाच एक ऑप्शन आहे, यावरती क्लिक करू नका. तर कोणता पहा, गिव्ह your feedback online यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर पहा आपल्याला आता सबसिडी चेक करायची आहे. तर कोणती, एल पी जीची, तर एल पी जी वरती क्लिक करा. यानंतर पहा आपल्याला इथे नेक्स्ट ऑप्शन आहे सबसिडी रिलेटेड पहल नावाचा ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शोधा आणि या ऑप्शनला क्लिक करा. यानंतर आपल्याला नेक्स्ट ऑप्शन सब कॅटेगरी आहे. सब कॅटेगरीमध्ये पहिला ऑप्शन आहे सबसिडी not received, यावरती क्लिक करायचं आहे. आता सबसिडी रिसिव्ड झालेली आहे की नाही ते इथे तुम्हाला समजून जाईल. आता आपल्याला इथे मोबाईल नंबर किंवा L P G I D through check करू शकता. सतरा digit L P G I D जर तुम्हाला माहिती असेल तर इथे एंटर करा, किंवा तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर कोणता आहे एल पी जीला तो इथे एंटर करा आणि सबमिट करा. दोन ऑप्शनपैकी एक क्लिक करून सबमिट करायचा आहे. मोबाईल नंबर रजिस्टर असेल तर इथे क्लिक करून सबमिट करा. सबमिट केल्यानंतर पहा इथे मोबाईल नंबर हाईड आहे, फर्स्ट नेम लास्ट नेम मोबाईल नंबर दिसतोय, ॲड्रेस पिनकोड दिसतोय. आता पहा इथे डिस्ट्रीब्युटर नेम पण दिसतोय. आता मी तुम्हाला इथे नेक्स्ट ऑप्शनवरती येतोय. इथे तुमचा ऑर्डर नंबर आहे. पहिला ऑप्शन पहा, ऑर्डर नंबर आहे. सिरियल नंबरमध्ये किती गॅस घेतलेला आहात ते आहे. ऑर्डर डेट आहे जी की कधी घेतलेला आहात ते. सिलेंडर क्वांटिटी आहे. यानंतर पहा डिलिव्हरी डेट कधी पोच झालेली आहे ती डेट इथे आहे. त्यानंतर सबसिडी अमाऊंट आहे. सबसिडी अमाऊंटमध्ये तुम्हाला इथे तीनशे रुपये दिसत आहे. चेक करा, इथे तीनशे रुपये दिसत आहे, चेक करा. याचा अर्थ तुम्हाला सबसिडी रिसिव्ड झालेली आहे. कॅश मेमो आहे, कॅश मेमो डेट आहे, सबसिडी स्टेटस स्टार्ट आहे, बँकमध्ये जमा आहे का या तारखेला जमा झालेला आहे. अशा पद्धतीने आणि कोणती बँक आहे, बँक नेम सुद्धा इथे देण्यात आलेली आहे. जे तुमच्या आधारशी बँक लिंक आहे त्या बँकेत तुमचे हे पैसे येतात किंवा इथे बँक नेम सुद्धा देण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने सबसिडी रिसिव्ड आहे की not received आहे ही स्टेप इंडियन गॅससाठी आहे. जर तुम्हाला एच पी गॅससाठी स्टेप हवा असेल तर नेक्स्ट व्हिडिओ पाहावा लागेल. मित्रो, अशा प्रकारे इंडियन गॅस कंपनीचं जर तुमच्याकडे गॅस कनेक्शन असेल तर तुमची सबसिडी चेक करू शकता.